राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व सरपंच उपसरपंचांकरिता महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. गावाच्या कारभारांच्या मानधनात वाढ. गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा दहा हजार पर्यंत मानधन. उपसरपंचाला चार हजार पर्यंत मानधन. आता सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन मिळणार आहे. यात सरपंचाला दरमहा दहा हजार पर्यंत मानधन तर उपसरपंचाला चार हजार पर्यंत मानधन मिळणार आहे. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढले आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार पर्यंत तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. या निर्णयामुळे आता राज्यातील सर्व सरपंच उपसरपंचांमध्ये आनंदाची लाट पसरली असून सर्व क्षेत्रातून देवाभाऊंचे आभार आणि अभिनंदनही केले जात आहे. सध्या सरपंचांना तीन हजार पासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळते तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मानधन मिळतंय. amravati जिल्ह्यातील खडा चंद्रपूरसह गौरखेडा ग्रामपंचायत येथील सरपंचांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
मी डॉक्टर चंचल सदुराव गजभिये, सरपंच, चंद्रपूर ग्रामपंचायत, maharashtra सरपंच सेवा संघ संघटनेचा तालुका अध्यक्ष. या नात्याने मी मागील वर्षी हिवाळी अधिवेशनमध्ये मोर्चा घेऊन गेलो होतो. आम्ही अं, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या समेत आम्ही नागपूरला मोर्चामध्ये सामील झालो होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आमचे बरेचसे असे विषय होते, मुद्दे होते. त्यामध्ये एक मुद्दा हा पण होता की सरपंचाचा पगारवाढ, त्याच्यानंतर सरपंचांना पेन्शन लागू व्हावी, त्याच्यानंतर सरपंचांना प्रोटेक्शन द्यावं. जसे आमदार खासदारांना ज्याप्रमाणे अं, शासनाचं मानधन असतो किंवा पेन्शन योजना असते, हे सर्व लागू करण्यात यावं. त्यापैकी maharashtra शासनाने, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आमची एक मागणी पूर्ण केली, ती म्हणजे पगारवाढीची. पगारवाढ म्हणजे दुप्पट वाढवला.
महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल.
सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पटीच दुप्पटनं वाढ झाल्याबद्दल मी सरपंच संघटनेचा खूप आभार आभार मानतो आणि तसेच त्यांनी खूप तडजोडीचे प्रयत्न केले आणि निवेदन देऊन आज अजूनही त्यांचे प्रयत्न खूप वाढीसाठी चालूच आहे. यापेक्षा जास्त अपेक्षा होत्या, पण ते आता तेवढ्यापुरतं समाधानकारक आहे आम्हाला. आणि तसेच अं, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा आभार मानतो आणि लाडकी बहीण योजनेत बर सर्व महिलांना मानधन मिळाला आणि मिळून पण राहिला, यांचे सुद्धा धन्यवाद देतो.
वेगवान निर्णय, गतिमान maharashtra.
मी जयकुमार जनार्दन भटकर, गट ग्रामपंचायत घडा. अ, सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ झा- झाल्याबद्दल ची सरपंच संघटना आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री महा श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी खूप खूप आभार मानतो.